नुकतेच निफाड तालुक्यातील तळवाडे येथे बारगाव पिंपरी येथील साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कला व वाणिज्य महाविद्यालय व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने विशेष श्रम संस्कार हिवाळी शिबिर स्वच्छ भारत व स्वस्थ भारत सन दोन हजार सतरा अठरा या उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात शैक्षणिक सर्वेक्षण, कृषी पर्यटन, ग्राम स्वच्छता, आरोग्य तपासणी, महिला सबलीकरण, जनजागृती, सर्वांगीण ग्रामविकास, सामाजिक बदल व गांधी विचार, अंधश्रद्धा निर्मूलन, बालमजूर सर्वेक्षण आदी उपक्रम राबविण्यात आले. या उपक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रमुख पाहुणे म्हणून तळवाडे येथील जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक एस आर वाघ, तळवाडेचे सरपंच लता सांगळे, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन नामदेव सांगळे, बारगाव पिंपरी येथील कला व वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी एल फरताळे, कार्यक्रम अधिकारी के बी सोनवणे आदी उपस्थित होते. या हिवाळी शिबिरात विद्यार्थी व विद्यार्थिनी वर्गाने दोन सत्रात उपक्रम राबवले. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन म्हणून प्राध्यापक एस आर हांडोरे व प्राध्यापक सावंत यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या सांगतेवेळी प्राचार्य डॉक्टर पी आर बाबड यांनी आपले व्याख्यान सादर केले. शिबिराचा समारोप मोठ्या उत्साहात करण्यात आला. या प्रसंगी निफाड तालुक्यातील तळवाडचे सरपंच लता सांगळे, ग्रामस्थ Khandu Pansare, Namdev Sangle, S R Handore, A R Sawant, S D Sawant, S K Kapadi, G V Pawar, K V Sonawane आदींसह महाविद्यालयातील विद्यार्थी, विद्यार्थिनी व शिक्षकवृंद उपस्थित होते.